रामकृष्ण हरी. श्री संतांची माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. श्री गुरु महिमा भाग सहा. गुरुपौर्णिमेच्या दिवशीपासून आपण गुरु महात्म्याचं गुरु महिमा चिंतन करतो आहोत. आजचा हा मला वाटते सहावा भाग नाही का? गुरु महिमा पाच भागामध्ये आपण चिंतन केलं आणि आजचं हे सहाव्या भागावरचं चिंतन. आणि गेल्या दोन भागापासून ज्या अभंगावर आपण चिंतन करतो आहोत त्याच अभंगावर आज आपल्याला ते चिंतन पुढे न्यायचं आहे. अभंग आपल्याला माहिती आहे, पण आपल्या नियमाप्रमाणे तो अभंग आपल्यासमोर ठेवतो आणि मग चिंतनाला सुरुवात करतो. माऊली ज्ञानोबारायांचा महत्वाचा असा गुरु महिमा वर्णन करणारा हा अभंग. गुरु हा संत कोळीचा राजा, गुरु हा प्राणविसावा माझा, गुरुविन देव दुजा पाहता नाही त्रिलोकी, गुरु हा सुखाचा सागर, गुरु हा प्रेमाचा आगरू, गुरु हा धैर्याचा डोंगरू, कदा काळी डळमळीना, गुरु वैराग्याचे मूळ, गुरु परब्रह्म केवळ, गुरु सोडवी तात्काळ, गाठ लिंग देहाची, गुरु हा साधकाची माय, गुरु हा गुरु हा साधकासी साय, गुरु हा भक्ता लागी माय, गुरु हा कामधेनू गाय, भक्ता घरी दुभतसे, गुरु घाली ज्ञानांजन, गुरु दाखवी निज धन, गुरु सौभाग्य देऊन, साधू बोध नांदवी, गुरुमुक्तीचे मंडन, गुरुदृष्टाचे दंडन, गुरु पापाचे खंडन, नाना परी वारीत से, काश काया काशी गुरुपदेश, तारक मंत्र दिधला आम्हाशी, बाप रखमादेवी वराशी, ध्यान मानसी लागले, गुरु हा संत कुळीचा राजा. सात चरणाचा सहा सहा अभंग, ज्या अभंगावर गेली दोन भाग आपण चिंतन केलं आणि आजचा हा तिसरा भाग गुरु महिमा वर्णन करण्याच्या निमित्ताने या अभंगावर आपण चिंतन करतो आहोत. पहिल्या भागामध्ये दोन कडव्यावर आपण चिंतन केलं, दुसऱ्या भागामध्ये सुद्धा आपण दोन कडव्यावर चिंतन केलं. आता पुन्हा त्या कडव्यावर कडवे आपल्या समोर ठेवत नाही, सरळ सरळ आपण पाचव्या चरणावर पाचव्या कडव्यावर जाऊ, ज्या चरणाचं आपल्याला चिंतन करायचं आहे. माऊली ज्ञानोबारायांनी थोडक्यात जर सांगायचं झालं तर ज्ञानो ज्ञानोबारायांनी काय सांगितलं? गुरु संतकुळीचा राजा आहे, गुरु प्राणविसावा आहे, गुरुसारखा दुसरा देव त्रिलोकामध्ये नाही आहे, नाही का? त्यानंतर गुरु सुखाचे सागर आहेत, गुरु प्रेमाचे सागर आहे, गुरु धैर्याचे डोंगर आहे. त्यानंतर माऊलीने सांगितलं गुरु वैराग्याचं मूळ आहे, गुरु परब्रह्म आहे, गुरु आपल्याला लिंग देहाच्या गाठीतून तात्काळ सोडवणारे आहेत. त्यानंतर गुरु गुरु साधकाशी साय, गुरु भक्ता लागी माय. अत्यंत महत्वाचं चरण आहे महाराज, नाही का? आपण मागच्या भागामध्ये चिंतन केलं, गुरु साधकाशी साय, गुरु भक्ता लागी माय, गुरु कामधेनु गाय, भक्ता घरी दुभत असे. आपण चिंतन केलेलं आहे. आणखी चिंतन आहे त्यावर, पण मी पुन्हा आणखी त्याचा विस्तार करणार नाही. सरळ सरळ आपण पाचव्या चरणामध्ये जाऊ. पाचवं चरण असं महत्वाचं आहे महाराज. या पाचव्या चरणामधून, पाचव्या कडव्यामधून माऊली ज्ञानोबाराय आपल्या समोर गुरु महिमा ठेवत असताना म्हणतात, गुरु घाले ज्ञानांजन, गुरु घाले ज्ञानांजन, गुरु दाखवे निज धन, गुरु सौभाग्य देऊन साधू बोध नांदवे, गुरु हा संत कुळीचा राजा. अत्यंत महत्वाचं असं चरण आहे. महाराज म्हणतात गुरु घाली ज्ञानांजन. आता ज्ञानांजन घाली म्हणजे काय महाराज, नाही का? गुरु शिष्याच्या डोळ्यामध्ये, गुरु भक्ताच्या डोळ्यामध्ये, गुरु साधकाच्या डोळ्यामध्ये अंजन घालतात. अंजन कुठे घालतात? डोळ्यात घालतात ना. अंजन म्हणजे काजळ. लहान मुलाच्या डोळ्यामध्ये आई काजळ घालते की नाही? घालते. काजळ घालताना मुलाला मुलाच्या डोळ्याची आग होते, मुलगा रडतो की नाही? होते. पण कशासाठी घालते? मुलाचे डोळे चांगले राहावे, मुलाची दृष्टी चांगली व्हावी म्हणून काजळ आहे ना. आता अलीकडे घालतात की नाही मला माहिती नाही, पण पूर्वी मात्र मुलाच्या लहान मुलाच्या डोळ्यामध्ये काजळ घालण्याची प्रथा होती ना.
मी का सांगतो आहे, या अभंगामधून माऊली ज्ञानोबा वर्णन करताना म्हणतात गुरु घाली ज्ञानांजन. गुरु अंजन घालतात. कशासाठी अंजन घातल्या जाते? दृष्टी चांगली राहावी म्हणून अंजन घातल्या जाते. गुरु सुद्धा शिष्याची ज्ञानदृष्टी प्राप्त व्हावी म्हणून अंजन घालतात. दोन्ही ठिकाणी अंजनाचा उपयोग एकच आहे, दृष्टी चांगली राहावी म्हणून. व्यवहारामध्ये आई मुलाच्या डोळ्यात काजळ घालते, मुलाची दृष्टी चांगली राहावी म्हणून. तसं गुरु शिष्याच्या डोळ्यामध्ये ज्ञानाचं अंजन घालतात म्हणून माऊली म्हणतात गुरु घाले ज्ञानांजन. आता ज्ञानांजन म्हणजे काय? ज्ञानांजन म्हणजे ज्ञान दिसावं, ज्ञान प्राप्त व्हावं म्हणून डोळ्याला एक दृष्टी प्राप्त व्हावी, त्याला म्हणा ज्ञानांजन. सोपं करून सांगू, ज्ञानांजन म्हणजे कृष्ण नामाचा ध्यास लागावा असं अंजन. प्रमाण सांगू सांगतो. कृष्णांजन, इथे ज्ञानांजन आलाय, इथे कृष्णांजन. कृष्णांजन एक वेळा डोळा घालिता आढळ. कृष्णांजन एक वेळा डोळा घालिता आढळ. तिमिर दुःख गेले फिटले भ्रांतीचे पडळ. श्री गुरु निरुतीराये मार्ग दाविला सुजवळ. बाप रखमा देवी वरू विठ्ठल दीनाचा दयाळ. धर्म जागो सदैवाचा जोबा पर उपकारी. आंधळ्या पांगळ्यामधला अभंग आहे, गोड अभंग आहे. या अभंगामध्ये महाराज असं म्हणतात, माऊलींचाच अभंग आहे तो, <laughs> माऊली ज्ञानोबारायांचाच अभंग आहे. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात कृष्णांजन एक वेळा डोळा घालिता आढळ. हे कृष्ण नामाचं अंजन डोळ्यात घातलं ना महाराज तर काय होते? तिमिर दुःख गेले फिटले भ्रांतीचे पडळ. अंधार नाहीसा होतो, तिमिर नाहीसा होते. आता हा अंधार कुठला, तिमिर कुठलं, अंजन कुठलं याचा विचार करावा लागेल. हे अंजन ज्ञानांजन आहे आणि ज्ञानांजन आपल्या डोळ्यात घातलं की मग त्या ठिकाणी काय होते महाराज? तिमिर दुःख गेले, अंधार नाहीसा होतो, अज्ञान नाहीसा होतो, ज्ञान प्राप्ती होते. ती ज्ञानप्राप्तीच गुरु आपल्याला देतात. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात गुरु घाली ज्ञानांजन. मी अभंगाच्या रिलेटेड असल्यामुळे ते कडवं सांगितलं, आलं लक्षात आपल्या. अभंगाशी अभंगाला जुळावं असं प्रमाण सांगितलं गेलं पाहिजे, म्हणून कृष्ण अंजन एक वेळा, नाही का. तसं इथे माऊली ज्ञानोबारायांचाच तो अभंग आहे, मी सांगितलं ना. इथे सुद्धा माऊली ज्ञानोबाराय म्हणतात गुरु काय करतात, गुरु घाली ज्ञानांजन. आता माऊलींच्या अनेक ओव्या आहेत बघा अंजनाच्या बाबतीत. माऊली असं म्हणतात, डोळ्यामध्ये एक प्रकारचं एक अंजन जर घातलं ना तर मनुष्याला निजधन त्या ठिकाणी दिसते. कारण गुरु ज्ञानांजन का घालतात, कारण गुरुच्या ठिकाणीच ज्ञान असते, म्हणून गुरु ते ते ज्ञान. माऊलींची ओवी आहे ना, गुरु ते ते ज्ञान ज्ञानी आत्मदर्शन दर्शनी समाधान आती जैसे. ज्ञानेश्वरीमध्ये माऊलींनी सांगितलं गुरु ते ते ज्ञान ज्ञानी आत्मदर्शन. आणि मग अज्ञान घालवायचं असेल तर आपणा आपला आपण पेया विसरू जो धनंजया तेची रुपया ज्ञानाशी. मग अज्ञान घालवासाठी ज्ञानाचं अंजन डोळ्यात घालावं लागेल, ते फक्त आणि फक्त गुरु घालू शकतात, म्हणून गुरु घाली ज्ञानांजन. अंजनाचा विषय निघाला होता म्हणून मी सांगत होतो, जैसे डोळ्या अंजन भेटे, माऊलींची ओवी आहे, जैसे डोळ्या अंजन भेटे ते दृष्टीशी पाटा पुटे, मग वास पाहिजे ते ते प्रगटे महानिधी. एक प्रकारचं दुसरं एक अंजन आहे, त्याला त्याचं मला जायचं नाही खोलात, ते अंजन डोळ्यात घातलं की धन कुठे आहे पाताळामध्ये म्हणजे भूमीमध्ये ते समजते म्हणतात. जसं पायाळू माणूस असला ना, काही पायाळू असतात काही डोकाळू असतात. <laughs> पायाकडून ज्याचा जन्म होतो त्या पायाळू माणसाला म्हणते धन दिसते. पण त्याचे काही आणखी प्रकार आहेत, वर बघणारा पायाळू, खाली बघणारा पायाळू वगैरे, जाऊ दे आपल्याला त्यात काही करायचं नाही. मी का सांगतो, अंजन डोळ्यात घातलं की नि धन दिसते, तसं हे ज्ञानाचं अंजन जर डोळ्यात घातलं महाराज तर काय होते? माऊली ज्ञानोबाराय याच अभंगामध्ये गुरु महिमेच्या अभंगामध्ये सांगतात, गुरु घाली ज्ञानांजन. आणि मग हे ज्ञानांजन घातलं की धन तुम्हाला प्राप्त होते. पण कुठलं धन? धन म्हणजे काय? सोने रुपये मृत्तिके समान ते धन का? सोनं, जड, जीवन, मोती, पैसा हे धन नाही. इथं परमात्मरूपी धन प्राप्त होते ते सांगताना माऊलींचे शब्द असे आहे. माऊलींचा स्पेसिफिक शब्द सांगतो. माऊली काय म्हणतात? गुरु घाली ज्ञानांजन, गुरु दाखवी निज धन.
जसं अंजन डोळ्यात घातलं की पाताळातलं धन दिसते असं म्हणतात, तसं हे ज्ञानांजन तुमच्या आमच्या डोळ्यामध्ये ज्या वेळेला श्री गुरु घालतील ना महाराज, त्यावेळेला काय होईल, ते गुरु आपल्याला गुरु दावे निज धन, निज धनाची प्राप्ती करून देतील, निज धन दाखवतील. आता निज धन म्हणजे कुठलं धन आहे महाराज? निज धन दाखवती म्हणजे काय? गुरु दाखवी निज धन, गुरु घाली ज्ञानांजन, गुरु दाखवी निज धन. निज धन गुरु आपल्याला दाखवतील, कारण हे धन जे आहे ना ते गुरुशिवाय दुसरं कोणी दाखवू शकत नाही. मदालसेनं आपल्या पुत्राला उपदेश करताना छान प्रकारे पाळणा म्हटला. तुम्हाला सांगतो, आपण आता पाळणे म्हणतो, पाळण्याचे पुस्तक घेतो, पण मदालसेने त्यावेळेला आपल्या मुलाला पाळण्यामध्ये जो उपदेश केला ना, त्याचं वर्णन माऊली ज्ञानोबारायांच्या मदालसा अभंगामध्ये आलं. आपल्या भजनी मालिकेमध्ये मदालसा म्हणून एक प्रकरण आहे बघा, त्यात ते आलं आहे. ती मदालसा माऊली आपल्या पुत्राला वर्णन करताना सांगते की बाबा इकडे तिकडे भटकू नको, गुरुला शरण जा. का? मदालसा म्हणे पुत्रा तू मुक्त होता, संसार माया मोहे कारे बद्ध झाला सिंग. मदालसा म्हणे पुत्रा तू मुक्त होता सिंग, तू मुक्त होता, पण संसार माया मोहे तू बद्ध झाला. सिद्ध हो विचारी पा जेणे सुखाशी होसी. पण काय करायचं मग? ती मदालसा माऊली म्हणते, ह चाई तू तानुले या जाय श्री गुरु शरण. तानुल्या श्री गुरुला शरण जा, म्हणजे संतांना शरण जा, सद्गुरुला शरण जा. काय करतील ते? काय करतील? गुरु घाली ज्ञानांजन, गुरु धावी धावी निज धन. निज धन म्हणजे निज स्वरूपाचं धन तुम्हाला प्राप्त करून घेशील, आत्मस्वरूपाची जाण करून देतील, ब्रह्मस्वरूपाची जाण करून देतील, स्वसुखाची जाण करून देतील. कारण आपल्याला खऱ्या अर्थानं खरं सुख कशात आहे हे कळत नाही. देह आणि मी, देहालाच आत्मा समजणारे तुम्ही आम्ही, याच भ्रमात आपण पडल्यामुळं आपल्या जो भ्रमाचे जे भ्रांतीचं पडळ निर्माण झालं, आपल्या डोळ्यावरती जी भ्रांती आहे ती भ्रांती घालवण्याचं काम संत महात्मे श्री गुरु करतात. आपल्या डोळ्यामध्ये ज्ञानांजन घालतात. म्हणून माऊली म्हणतात गुरु घाली ज्ञानांजन, गुरु दावी निजधन. आता अनेक ठिकाणी वर्णन आलाय बघा, भागवतामध्ये उभी आली आहे, सांगतो.
साधावया निज ज्ञान करिता सद्गुरूचे सेवन, निवाले संत सज्जनो आनंद घन सद्गुरु. सद्गुरूच महत्व आहे महाराज. निज धनाची प्राप्ती फक्त सद्गुरूच आपल्याला करून देऊ शकतात आणि तेच आपल्याला हा मार्ग दाखवू शकतात. कोणता मार्ग हो? दाखवी निज धन गुरु घाली ज्ञानांजन, गुरु दाखवी निज धन. निज धनाची प्राप्ती गुरु आपल्याला करून घेतात. कारण गुरु कसे असतात, संत कसे असतात? चारीही पुरुषार्थाला जिंकल्यानंतर सुद्धा जे भक्ती मार्गाला लागतात ते सद्गुरू असतात. जे पुरुषार्थ सिद्धी चवथी घेऊन आपल्या हाती रिगाला भक्तिपंथी जगाधित्या. जगाला खऱ्या अर्थानं जाग करण्याचं काम सद्गुरू करतात. स्वतः ज्ञान प्राप्ती झाली, सेवितो रस वाटितो आणि कागारे होऊ नका रान भरी, आणि मग इतरांना देण्याचा प्रयत्न करतात. ते सद्गुरू आहेत. ते सद्गुरू आपल्या डोळ्यामध्ये अंजन घालतात. गुरु घाली ज्ञानांजन, गुरु दाखवी निजधन. आणि मग ते निजधन आपल्याला त्या ठिकाणी गुरु दाखवतात. पुढचं पद असं आहे, गुरु घाली ज्ञानांजन, गुरु दाखवी निजधन, गुरु सौभाग्य देऊन साधू बोधनांदवी. अत्यंत महत्वाचं आहे महाराज, गुरु सौभाग्य देऊन साधू बोधनांदवी. खरं सांगू, अहो गुरु मिळणं हे सौभाग्याचं लक्षण आहे ना. सहजासहजी गुरु मिळतात का? सद्गुरू मिळतात का महाराज? अं? एवढे आपण भाग्यवान आहो का? ज्या ते आपल्याला ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या पादुकाचं दर्शन होते, त्यांच्या तिथं जायची इच्छा होते, त्यांची ज्ञानेश्वरी वाचायची इच्छा होते, तुकोबारायांची गाथा वाचायची इच्छा होते, एखाद्या महात्म्याचं दर्शन घ्यायची इच्छा होते, हे सहज होत नसते. यासाठी पूर्व पुण्य लागते महाराज. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला, तो या भावा सापडला, तो या भावा सापडला, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. भाग्याचा उदय होतो ना, भाग्याचा उदय ते जोडी संत पाय, तेच भाग्य सौभाग्य म्हणून ज्ञानोबाराय या अभंगामध्ये वर्णन करतात की गुरु सौभाग्य देऊन गुरु आपल्याला भाग्यवंत बनवतात महाराज. कारण सद्गुरू काय करतात? सद्गुरू आपल्यावरची मायेचं जे आवरण आहे, आपल्या दृष्टीला जे त्या ठिकाणी पडळ आली, दृष्टीवर जे पडदा आलाय महाराज अज्ञानाचा, तो दूर करतात. कारण ज्ञानांजन घालतात ना, आणि मग ज्ञानांजन घालून निज बोध आपल्याला करतात. महाराज म्हणतात गुरु सौभाग्य देऊन साधू बोध नांदवी. आता बघा, शब्द थोडेसे बारकाईने थोडेसे बघावे लागतील. साधूचा बोध, साधू बोध करतात आणि तो नांदवतात, हा शब्द महत्वाचा आहे. आपण काय करतो माहिती आहे का, अभंग ओव्या वाचतो आणि पुढे जातो. हरिपाठामध्ये अभंग आलाय बघा, साधू बोध झाला तो नुरोनिया ठेला, साधू बोध झाला नुरोनिया ठेला, ठाईची निमाला अनुभव. इथे साधू बोध झाला शब्द आला. साधू बोध केला की झाला, प्रश्न आहे की नाही महाराज? कधी एखाद्या वेळेस बसून आपण जर चिंतन केलं आणि खऱ्या अर्थानं श्रद्धेनं जर माऊलींच्या हरिपाठाकडे ज्ञानेश्वरीकडे बघण्याचा प्रयत्न केला ना, तर खऱ्या अर्थानं आपल्या मनात असे प्रश्न येतील आणि उत्तरही सापडतील. साधुबोध झाला, झाला शब्द आला. आता मला सांगा, साधुबोध केला की झाला? साधुबोध झाला नरोनिया ठेला, ठाईची निमाला अनुभव. आणि इथे काय म्हणतात माऊली, साधू बोध नांदवी. आता पहिले तर बोध करावा लागतो. बोध दिला मज सांगा ते मार्ग दाविला नीट. संतांनी बोध केला, सर्वांना केलेला बोध. एक सांगू का तुम्हाला, सर्व संतांना बोध करतात पण सर्वांचा अधिकार सारखा असतो असं नाही महाराज. सर्वांना तो समजतो, सर्वांना तो सारखा वाटतो, सर्वांनाच तो आवडतो असं आहे का? मला सांगा, सूर्याची किरण भिंतीवरही पडतात आणि सूर्याची किरण एखाद्या काचावर म्हणजे ग्लासावरही पडतात. भिंतीवर पडलेली किरण तिथेच अडकून राहतात, पण काचावर पडलेली किरण परावर्तित होतात नाही का? होतात की नाही? रिफ्लेक्ट होतात. रिफ्लेक्शन, रिफ्रॅक्शन आहे की नाही? भौतिकशास्त्रामध्ये आहे ना आपल्या रिफ्लेक्शन, रिफ्लेक् रिफ्रॅक्शन, फिजिक्स. जाऊ द्या, आपला तो विषय नाही, पण मी का सांगतो आहे, सूर्याची किरण भिंतीवरही पडतात, सूर्याची किरण काचावरही पडतात, काचावरची परावर्तित होतात, भिंतीवरची अडकून राहतात. असा साधूने केलेला बोध प्रत्येकाला सारखाच समजतो असा नाही. बोध केला पण झाला कोणा कोणाला हे महत्वाचं आहे. इथे माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, सद्गुरू काय करतात? बोध करतात आणि त्याची स्थिती या स्थितीवर आणून सोडतात. साधू बोध झाला नुरोनिया ठेला. आणि केलेला बोध जेव्हा त्यांना झाला तेव्हा तो नुरोनिया ठेला. आता या हरिपाठाच्या अभंगावर चिंतन करण्याची आपली वेळ नाही. संतांची अमृत वचने या आपल्या युट्यूब चॅनलवर आपण गेलात प्लेलिस्टमध्ये हरिपाठ चिंतन भाग एक ते नऊ आणि हरिपाठ चिंतन भाग मला वाटते दहा ते सत्तावीस यामध्ये अडोतीस भागावर आपण प्रवचन केलं आहे. अडोतीस दिवस आपण प्रवचन केलं हरिपाठावर. त्यात साधुबोध झाला तो नुरोनी आठेला या अभंगावर मला वाटते दोन की तीन प्रवचन आहेत. मुळातच आपण ते बघून घ्यावे म्हणजे आपल्याला लक्षात येईल. असो असू द्या. इथे साधू बोध नांदवी हा शब्द आल्यामुळे मला हे बोलावं लागलं. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, काय गुरु काय करतात? गुरु घाली ज्ञानांजन, गुरु दाखवी निज, गुरु दाखवी निज धन, गुरु सौभाग्य देऊन साधू बोध नांदवी. साधू बोध नांदवतात म्हणजे तत्वमसी वाक्याचा त्या ठिकाणी उपदेश करतात. कुणाला उपदेश करतात? ज्याच्यामध्ये साधू बोध झाला. आणि एकदा साधू बोध झाला, तत्वमसी वाक्याचा उपदेश केला म्हणजे अहम ब्रह्मास्मीचा उपदेश केला की मग तो झालेला उपदेश, झालेला बोध तिथं नांदवतात. मुलीनं नवऱ्याच्या घरी गेल्यानंतर तिथं नांदावं की निघून यावं? नांदली तर फायदा. तसं इथे बोध झाला पण तो नांदला पाहिजे ना महाराज. लक्षात आला का माझा मुद्दा, मला काय म्हणायचं आहे ते? बोध झाला, साधू बोध झाला, पण तो टिकला का? नुरोनिया ठेला. तसं इथे माऊली ज्ञानोबाराय म्हणतात साधू बोध नांदवी, मग तो नांदला पाहिजे. मग झालेला साधूचा बोध नांदण्यासाठी गुरु प्रयत्न करतात. साधू बोध नांदवी कशाच्या जोरावर? कारण गुरु घाली ज्ञानांजन, गुरु घाली ज्ञानांजन, गुरु दाखवी निज धन, गुरु दाखवी निज धन, गुरु सौभाग्य देऊन, गुरु सौभाग्य देऊन, गुरु सौभाग्य देऊन, गुरु सौभाग्य साधू बोध नांदवी, साधू बोध नांदवी. गुरु हा संत कोळीचा राजा, गुरु हा संत कोळीचा राजा. महाराज, साधूने झालेला बोध म्हणजे तत्वमसी वाक्याचा बोध गुरु नांदवतात. म्हणून गुरूंचं महत्व खूप मोठं महत्व आहे महाराज. काय सांगू, गुरुच्या बोधानं मनुष्य त्या आता सांगू का उदाहरण, अळी असते बघा, अळी असते, अळी, अळी माहिती आहे का? अळी म्हणजे काय, किडा असतो. आणि त्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये भिंगुरडी असते, भिंगोटा ज्याला म्हणतो आपण, ते भिंगोटा येतो, पुन्हा पुन्हा अळीला त्या ठिकाणी दंश करतो, मारतो निघून जातो, मारतो निघून जातो, मारतो निघून जातो. त्या अळीला असं वाटते ती तद्रूप होऊन जाते, भाऊ कधी तो येईल, येईल आता मारल आपल्याला येईल, काळजीनं त्या ठिकाणी वाळून जाते अळी महाराज.
आता भिंगोटा येईल आपल्याला मारेल, <clears throat> भिंगोटा येईल आपल्याला दंश करील, भिंगोटा येईल आपल्याला दंश करील. नुसतं भिंगोट्याचंच ध्यान. परिणाम काय होते माहिती आहे का तुम्हाला? त्या अळीचाच भिंगोटा बनतो. तुकाराम महाराज एक कडवा आहे. तुकाराम महाराज, तुका म्हणे अळी, तुका म्हणे अळी, जेवी नुरेची वेगळी, जेवी नुरेची वेगळी, जेवी नुरेची. ती अळी महाराज अळी राहतच नाही, ती स्वतः भिंगुटी म्हणते. कशामुळं? तद्रुपतेमुळं. कशाची तद्रुपता? नुसतं त्याचंच ध्यान. आता तो किडा भिंगुटा येईल, मला दंश करेल. परिणाम असा झाला, अळीची भिंगुटी बनली, वेगळी राहिलीच नाही. तसं हा भक्त, हा दास, हा शिष्य गुरुच्या बोधानं, साधू बोधानं, साधू बोध नांदल्यानं, गुरुनी ज्ञानांजन घातल्यानं, निजधनाची मार्ग दाखवल्यानं काय होतो? ब्रह्मस्वरूपाला प्राप्त होतो, तर निजधनाला प्राप्त होतो, ज्ञान स्वरूपाला प्राप्त होतो, ब्रह्मस्वरूपाला प्राप्त होतो. एवढं गुरुचं महात्म्य आहे महाराज. हेच महात्म्य या अभंगाच्या या पाचव्या चरणातून माऊली ज्ञानोबारायांनी वर्णन केलं. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, गुरु घाली ज्ञानांजन, गुरु घाली ज्ञानांजन, गुरु दाखविनी धन, गुरु दाखविनी धन, गुरु सौभाग्य देऊन, गुरु सौभाग्य घेऊ देऊन, साधू बोध नांदवी, साधू बोध नांदवी, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा संत कुळीचा राजा. अशा प्रकारे हे आपलं कुठला भाग, सहाव्या भागाचं चिंतन. आजचं हे आपलं सहाव्या भागाचं चिंतन गुरुचरणी अर्पण करूया. या अभंगाचं चिंतन आणखी बाकी आहे. मला असं वाटलं आज आपलं अभंगाचं चिंतन पूर्ण होईल, पण आणखी बाकी आहे. पुढच्या भागामध्ये आपण हे अभंगाचं चिंतन पूर्ण करूयात. आजच्या भागाचं चिंतन इथेच थांबू. सद्गुरुचरणी नमन करू आणि इथेच थांबू. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये याच अभंगावरचं उर्वरित चिंतन करण्यासाठी गुरु महिमा भाग सात मध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. आणि करूया भजन आपल्या माऊलींचं. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर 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 माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.